नमस्कार, आजीच्या हातच्या चव या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज मी त्याच्यामध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, इथे ही जी वाळकं आहेत, नगर भागामध्ये याला वाळकं असं म्हणतात. ज्वारीच्या पिकामध्ये साधारणतः आत्ता ती येत असतात आणि छोटी छोटीच असतात. हेच जी वाळकं आहेत ना, ती कोकणामधले माझ्या एका मैत्रिणीने मला आणून दिले होते आणि तिने त्याला खिरं म्हटलेलं होतं. म्हणजे हा काकडीसारखाच प्रकार आहे. तर पिकली तर काकडीसारखी किंवा खरबुजासारखी ती लागत असतात चवीला. वेगवेगळ्या सुगरणी ज्या असतात ना, ते वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उपयोग करतात. पिकलं तर आपल्याला फोडून खाता येतात आणि जर पिकलेल्या नसतील तर आपल्याला वर्षभरासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये रुचकर लागावं तोंडाला म्हणून याचं काय रेसिपी करतात ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. पहा, हे जे आहे ना, हे कापायचे, याचे कापून बारीक असे काप काढायचे. काप काढल्यानंतर या सर्वांचे मी काप काढणार आहे. आता ते काप काढल्यानंतर हे सर्व साहित्य त्याला लावणार आहे. काय पहा, इथे हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि धनापूड घेतलेली आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून दह्यामध्ये ते भिजवणार आहे. त्या दह्यामध्ये भिजवलेल्या मिश्रणामध्ये या फोडी अशा घोळून घोळून घ्यायच्या आणि उन्हामध्ये चांगल्या कडक वाळवायच्या. 4-5 दिवस लागतात कडक वाळायला आणि वाळल्यानंतर पुन्हा तळून खायच्या. कुरकुरीत अशी रेसिपी याची तयार होते, तोंडाला रुचकर असावं म्हणून. आता जे धरणी मातेनं आपल्याला दिलेलं आहे अन्न, त्याचा उपयोग तर आपण वेगवेगळ्या प्रकार केलाच पाहिजे. आणि म्हणून नगर भागामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये माझे सासरीसुद्धा ही पाहिलेली आहेत मी काही काही लोकांच्या घरी शेतात ज्या जातात गृहिणी किंवा शेतकरणी, त्या अशा प्रकारची वाळकं त्यांना दिसतात ना, तर ती काकडीसारखीच खातात. पहा, तर पहा याचा आज मी काय बनवणार. आता ही म्हणाल तर बऱ्याच लोकांना माहीतही नसतं, परंतु माझ्या विहीणबाई श्रीमती इंदुमती पोळ या पर्यटनाला गेल्या असता त्यांना ते जळगावलाही भेटलेले आहेत आणि त्यांनी तिकडनं आणलेली आहे. नातीनी म्हणजे शांभवीने आग्रह धरला, आजी याचं काय बनवायचं. माझ्या लहानपणी माझ्या आजोळ घरी आईचे वडील, त्या आजोबांना मला नेहमी हे करायला सांगायचे. ते म्हणायचे, अरे याचे बारीक तुकडे करा, मीठ हळद लावा त्याला, उन्हात वाळवा आणि मग तळून खा. मग कुरकुरीत अशा रुचकर ह्या फोडी खूप छान जेवणाबरोबर स्वाद देतात. चला तर मग आता फोडी करून घेऊ आपण आणि मग तुम्हाला मी दाखवते.
हे पहा, मी ही चिरून घेतलेली 5 वाळकं आणि एक बियासाठी ठेवलेलं आहे. चांगलं वाळलं, बी पण वाळलं आणि शेतात टाकून दिलं बांधाला, शेताच्या कडेला, तर ते उगवतात. नसेल तर अन्यथा प्रवासाला गेल्यानंतर आपण कुठे टाकून दिलं तर ही ना शेतात उगवतात छान. आणि पूर्वी आमची आई आजी म्हणायची की ते सासूरवासनींची भूक आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांना फार सासूरवास व्हायचा, सुनांना सासवांकडून. कदाचित त्यांना भूक लागली, काही नसायचं, रानातली ही वाळकं घ्यायच्या आणि खायच्या. मग ती आठवण मला झाली म्हणून मी सांगितलं. पहा आता मी चिरून घेतली त्याच्यामध्ये. आणि हे जे बी आहे ना, तंतोतंत काकडीसारखं दिसतं, म्हणजे अगदी काकडीच्या प्रकारातील जातीतील किंवा त्या वर्गातील म्हणूया हे फळं आहेत. तर आता मी काढून घेतलं सर्व, त्याचे काप केले. आता हे सर्व पहा तुम्ही काप केलेले तिथे असे छोटे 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 काप करून घेतले, त्याचे पातळ काप. आणि मिश्रण तुम्हाला मगाशीच दाखवलं होतं मी तुम्हाला, पुन्हा पहा एकदा. इथे मी हिंग घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि धनापूड घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून त्यात थोडंसं दही टाकायचं आणि एकत्र एकजीव करायचं. चला तर मग आता मी सर्व एकत्र करते. हे पहा, धनापूड घेतली मी. या ठिकाणी हळद आहे, हळद घेतली त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ घेतलेले, हिंग घेतलेलं आहे आणि इथे दही आणलेले मी घट्टसर, ते दही टाकलेले पहा याच्यामध्ये. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आपल्याला. आणि याच मिश्रणामध्ये माझे आजोबा, आईचे वडील, आईचं वय 4 वर्षापूर्वी गेल्या तेव्हा त्यांचंच वय 94 होतं आणि वडील आजोबाई माझे 96 वर्षाचे होते गेले तेव्हा. तर ते आम्हाला असे सांगायचे, शेतातले शेतकरीच ते सांगायचे. <clears throat> हे पहा, आता याच्यामध्ये मी हे सर्व टाकून दिलं. आता हे सर्व हाताने एकजीव करायचं बरं का, आता चमच्याने काम नाही इथं, आपला हात जगन्नाथ, म्हणून आपण हातानेच सगळी प्रोसिजर करायची. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं, चोळायचं असं. हे पहा, मी चोळून घेतलं. शेवटचं काय मला हे सर्व मिक्स करून झाले माझं. पहा, दही मी सर्व नाही टाकलं, 1.5 चमचा दही फक्त लागलं याला. आपल्या अंदाजानेच घ्यायचं असतं कसं ते. तर माझे जे आजोबा होते, आईचे वडील, ते हे सतत करायला लागायचे, त्याला वाळकं असंच म्हणायचे. आणि ती अशी वाळवली उन्हामध्ये तर ती कुरकुरीत लागायची आणि खूप छान चव. पूर्वी खायला दुसरं काहीच नसायचं माणसांना, त्यामुळे या शेतातला भाजीपाला वगैरे जो असायचा ना तोच खाल्ला जायचा. आणि <clears throat> हा एक वाळवणाचाच प्रकार आहे उन्हाळी, पण ऑक्टोबर नंतर ती निघत असतात, त्यामुळे ऑक्टोबर हीटमध्ये सहज वाळली जातात. शेतकरी वर्गामध्ये टोपलीमध्ये टाकून ठेवतात चिरलेले हे सगळे काप वाळतात आणि नंतर मग ती जेवणाबरोबर तळून घेतात. तर आपण आता याला 4-5 दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घेऊया, नंतर मी तुम्हाला वाळवल्यानंतर दाखवते. हां, तर वाळवायला कशा ठेवायचे पहा, हे बंदिस्त याच्यात नाही तर चाळण अशी कोणतीही असेल तुमच्याकडे, स्टीलची असेल तिच्यात ठेवा. माझ्याकडे पुरणाची जादा आहे त्याच्यामध्ये ते असे ठेवायचे, कारण खालून हवा लागते आणि हवा लागली की मग सुकायला सुरुवात होत असते. तुमच्याकडे नसेल गॅलरीत, गच्चीत कुठेही ठेवा, जिथे ऊन येईल तिथे ठेवा, आणि नसेल तर फॅन खाली सुद्धा वाळते, पण त्याला खूप दिवस लागतात मग, कारण खालूनही हवा मिळत असते आणि वरून तर लागतीच फॅनची हवा. तर असे हे वाळवून घ्यायचे आपल्याला काप. तर पहा मी आता हे वाळवायला ठेवणार आणि चांगले वाळवल्यानंतर मग तुम्हाला तळून त्या दाखवेल कसे झाले आपल्याला खिऱ्याचे काप. अशा प्रकारे हे मी तळून घ्यायची आणि खाल्ले जायचे, खूप चवदार लागायचे, तोंडाला रुची. आत्ताच्या सारखं काहीही बाजारात कुरकुरे वगैरे वेफर्स असं काही नव्हतं त्यावेळेला, हे अशा प्रकारचं केलं जायचं पहा. आणि मग तळलं, हां कुरकुरीत झालेत पहा. तर असे हे तळून खायचे, खूप छान लागते, चवही त्याची छान. जशी कारली उन्हात वाळवतो तशीच आपण हे खिरे पण असे वाळवून ठेवायचे असतात. तर तुम्ही नक्की करा याप्रमाणे, जर मिळालीच तुम्हाला तर वाळवून करून पहा, खूप छान लागतात. धन्यवाद. दाखवणार आहे हे पहा, लगेच तळून निघाले ते, म्हणजे तळायला त्याला वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही नसेल तर तळताना सुद्धा त्या खिऱ्याचा दह्याचा वास येतोय पहा. गॅस मी बंद करते कारण खूप कडक झाले ते आणि इतकं कुरकुरीत लागतं ना ते. तर हे अशा प्रकारे जेवणाच्या वेळेला किंवा चवी रुची वाढवण्यासाठी म्हणून खेड्याला असे पदार्थ खूप केले जातात. हे मी पहा केलेले तुम्हाला दाखवले मागचं. याला दही, मीठ, हळद आणि थोडंसं हिंग टाकून काढलं आणि वाळवलं. याचे मोठे मोठे काप केले ना 8 तरी पुरेसं आहे, पण ऊन नव्हतं सुरुवातीला 8 दिवसापूर्वी, म्हणून मी बारीक केले आणि ते वाळवले, चांगले वाळवले.